Kudal S T bus आगाराला प्राप्त झालेल्या पाच लालपरींचा लोकार्पण सोहळा आमदार Nilesh Rane यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. कुडाळ एस टी बस आगाराला लालपरी बस मिळाव्यात म्हणून मागणी होत होती. ही मागणी आमदार Nilesh Rane यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी तात्काळ कुडाळ एस टी बस आगारासाठी पाच लालपरी बसची पूर्तता केली.
अत्याधुनिक सुविधा असलेल्या या बसमध्ये U S B charger, pushback seat, hydraulic suspension आदी फीचर्स आहेत. या बसेसमुळे कोकणवासियांचा प्रवास आरामदायी व सुखकर होण्यास मदत होणार आहे.
तर कसं आहे, माझं व्ह्यू तुम्ही सगळ्यांनी ब्लॉक केलं असल्यामुळे बसल्या ठिकाणी प्रवास चांगला आहे. सीट आहे अतिशय अं, म्हणजे म्हणतात स्टेट ऑफ the art आहे. सगळी टेक्नॉलॉजी सगळी चांगली आहे. नवीन टेक्नॉलॉजी दिलेली आहे, यू एस बी चार्जर दिलेले आहेत, आराम खुर्च्या दिलेल्या आहेत, आर्म चेअर दिलेले आहेत. खरोखरच चांगल्या क्वालिटीच्या बसेस महायुती सरकारने आपल्या कुडाळसाठी दिल्या, जिल्ह्यासाठी दिल्या. त्याबद्दल मी खरोखरच सरनाईक साहेबांचे आणि आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.